नाशिकच्या jai bhavani road परिसरात परप्रांतीय आणि marathi वाद पुन्हा एकदा समोर आलाय. गाडी शिकणाऱ्या एका परप्रांतीय व्यक्तीनं या भागातील एका गाडीला धडक दिली आणि त्यानंतर त्यानं marathi लोक भंगार आहेत असं म्हणत अरेरावी केल्याचा आरोपही आहे. या घटनेची माहिती स्थानिकांनी मनसे पदाधिकाऱ्यांना दिली. समज देतानाही परप्रांतीय व्यक्ती अरेरावी करत marathi बोलण्यास नकार देत असल्यानं मनसे पदाधिकाऱ्यांनी त्याला चांगलाच चोप दिला. shubham bordke आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. शुभम, ही घटना नेमकी कशी घडली आणि मनसेनं याची दखल कशी घेतली आहे?
नक्की प्रज्ञा, nashik रोडच्या परिसरात असलेल्या jai bhavani road परिसरामध्ये त्या ठिकाणी एक परप्रांतीय कुटुंब आहेत आणि त्या ठिकाणी ते गाडी चालवताना त्यांचा त्या ठिकाणी छोटा अपघात झाला. अपघात झाल्यानंतर जे marathi कुटुंब आहे त्यांना जाब विचारत असताना त्या परप्रांतीयाकडनं तुम्ही marathi लोक तुम्हारी औकात क्या है, तुम्ही भंगार आहेत अशा पद्धतीने त्यांच्याशी बोलत शिवीगाळ केली. त्यासोबत मारहाण करण्याचा देखील या marathi कुटुंबाला प्रयत्न केला. त्यानंतर त्यांनी स्थानिक मनसे सैनिकांशी संपर्क साधला. मनसे सैनिक देखील त्या ठिकाणी या परप्रांतीयाच्या घरी पोहोचले आणि त्याला या संदर्भात त्या ठिकाणी विचारणा केली असता त्यांनी तुम्ही माझ्यासोबत हिंदीत बोला असं त्या ठिकाणी त्यांना प्रत्युत्तर केलं आणि त्या ठिकाणी मनसैनिक हे आक्रमक झाले होते आणि मनसैनिकांनी या परप्रांतीयाला चोप दिलेला आहे. एकूण nashik road पोलिसांमध्ये देखील हे प्रकरण गेलेलं आहे. त्या ठिकाणी तक्रार देखील नोंदवली आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये नेमकी आता police काय चौकशी करताय, काय कारवाई करताय हे देखील बघणं महत्वाचं आहे. मात्र nashik शहरामधल्या 15 दिवसातली ही दुसरी घटना आहे आणि सध्या आता मनसैनिक हे आक्रमक असल्याचं आपल्याला एकूण पाहायला मिळत आहे. परप्रांतीयांची मुजोरी ही वारंवार समोर येते आणि त्यामुळे मनसैनिक देखील आता आक्रमक भूमिकेमध्ये एकूण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
शुभम, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.